मतदान कुणाच केलं आता? अरे यार भाऊ आहे तू, हा? कशाला वाटलं? काय नाव तुझं? नाव सांग.
बीड जिल्ह्यातील लोकसभा निवडणूक पार पडली असून मतदान प्रक्रिया झाल्यापासूनच जिल्हाभरामध्ये अनेक ठिकाणी बोगस मतदान व बूथ ताब्यात घेऊन मतदान झाले असल्याचे ऐकावयास मिळाले. याची प्रचिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते बबन गित्ते यांनी सोशल मीडियावर लोकशाहीचा अंत म्हणून पोस्ट केलेल्या व्हिडिओमधून येत आहे. या व्हिडिओमध्ये बबन गित्ते कर्मचाऱ्यांना मतदान कोणी केले, कोण करत आहे असा सवाल विचारून धारेवर धरताना दिसत आहेत. ही घटना परळी मतदारसंघातील असली तरी जिल्हाभरामध्ये असे प्रकार अनेक ठिकाणी झाले असल्याचे बोलले जाते. यामुळे फेरमतदानाची मागणी सुद्धा मतदारांमधून होत आहे.
कोणाच झाले?
मला माहिती नाही.
कोणाच झालंय? अरे तुम्ही उपटायले का? हा, कुणाचं मतदान झालं आता? कोणाचं मतदान झालंय? हा, बोला तुम्ही, बोला. मतदान कुणाचं झालं आता? हो, इकडे कॅसेट कर, कॅसेट कर. मतदान कुणाचं झालंय आता? मतदान कुणाचं झालंय? मतदान कुणाचं झालंय? पुन्हा एक नंबर झालंय. आम्हाला दिसेना का? आमच्या डोळ्यात गेले काही? हा, मतदान कुणाच केलं आता? अरे यार भाऊ आहे तू, हा? कशाला वाटलंय? काय नाव तुझं? नाव सांग. नाव. कोणाच झालंय?
मला माहिती नाही.
कोणाच झालंय? अरे तुम्ही उपटायले का? हा, कुणाचं मतदान झालं आता? कोणाचं मतदान झालंय? हा, बोला तुम्ही, बोला. मतदान कुणाचं झालं आता? हो, इकडे कॅसेट कर, कॅसेट कर. मतदान कुणाचं झालंय आता? मतदान कुणाचं झालंय? मतदान कुणाचं झालंय? पुन्हा एक नंबर झालंय. आम्हाला दिसेना का? आमच्या डोळ्यात गेले काही? हा, मतदान कुणाच केलं आता? अरे यार भाऊ आहे तू, हा? कशाला वाटलंय? काय नाव तुझं? नाव सांग. नाव.